नमस्कार, Kajal's Recipes तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एकदम रसरशीत अशी बालुशाही कशी बनवायची ते पाहणार आहोत. दरवेळी आपण विकत बालुशाही घेऊन येतो, पण घरच्या घरी अगदी परफेक्ट बालुशाही कशी बनवायची ते मी आज सांगणार आहे. चला तर मग वेळ न घालवता एकदम परफेक्ट अशी बालुशाही कशी बनवायची ते पाहूयात. इथे मी 2 कप मैदा घेतलेला आहे. मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. एखादी वाटी किंवा कप आपल्याला इथे सेट करायचा आहे आणि त्याने सगळं साहित्य आपल्याला मोजून घ्यायचं आहे. इथे मी 2 कप मैदा घेतलेला आहे. यासाठी पाव चमचा आपल्याला खाण्याचा सोडा घ्यायचा आहे आणि 2 चिमूट इतकं मीठ. पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याचा 1/4 भाग आपल्याला इथे खाण्याचा सोडा घ्यायचा आहे आणि 1/4 कप इथे आपल्याला वितळवून घेतलेलं तूप घ्यायचं आहे आणि तूप आपल्याला व्यवस्थित आता मैद्याला चोळून घ्यायचं आहे. छान असं एकसारखं तूप आपण आता मैद्याला चोळून घेऊयात, म्हणजे आपली बालुशाही छान अशी खुसखुशीत आणि लेयर्सवाली तयार होते. इथे मी छान असं हे तूप मैद्याला व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. त्याचसोबत याच्यामध्ये घालणार आहोत अर्धी वाटी दही. दही जास्त आंबट नसावं. दही व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. दह्यामध्ये आपलं पीठ कितपत भिजलं जातं याचा आधी आपल्याला अंदाज घ्यायचा आहे आणि नंतरच पाण्याचा वापर करायचा आहे. इतपत असं हे पीठ आता आपलं दह्यामध्ये भिजलं गेलेलं आहे. आता मी एक 2-3 चमचे फक्त पाण्याचा वापर करून हे पीठ मळून घेणार आहे. जास्त पाणी आपल्याला इथे लागत नाही आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीचं जोर लावून पीठ मळतो त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ मळायचं नाही. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे फक्त एकत्र करून घ्यायचं आहे. जास्त मळायचं नाही किंवा जोर लावायचा नाही या पिठाला, फक्त हे एकत्र झालं पाहिजे अशा पद्धतीचं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथे आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवून देऊयात आणि तोपर्यंत आपण पाक बनवायला घेऊयात. आता इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. याच्यामध्ये घालणार आहोत आपण साखर. इथे मी 1.5 कप साखर घेतलेली आहे. ज्या कपने आपण मैदा मोजून घेतला त्याच कपने आपल्याला इथे साखरही मोजून घ्यायची आहे. इथे मी 1.5 कप साखर घेतलेली आहे. त्याचसोबत इथे याच्यामध्ये घालणार आहोत 0.75 कप पाणी. आणि आता आपण हा एक तारी पाक बनवून घेऊयात. गॅस इथे तुम्ही मोठा ठेवला तरीही चालेल, मोठा गॅसवरतीही पाक तुम्ही बनवून घेऊ शकता, कमी ठेवायची गरज नाही. इथे तुम्ही बघू शकता की साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि अजून आपला पाक इथे तयार झालेला नाही. अजून 1 ते 2 मिनिटं आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आहे. 1-2 मिनिटात आपण हा पाक शिजवून घेऊयात.
2 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता की पाक थोडासा शिजला आहे आणि थोडासा घट्टसरही झालेला आहे. आता आपण पाक चेक करणार आहोत. 1-2 थेंब आपल्याला प्लेटवरती घ्यायचा आहे किंवा अशा पद्धतीने चमच्यानेही तुम्ही बघू शकता शेवटचा थेंब पडताना तार तुम्हाला दिसत असेल. अशा पद्धतीने जर जमत नसेल तुम्हाला बघायला तर तुम्ही प्लेटमध्ये घेऊन हलका थंड झाल्यानंतर बोटाच्या मध्ये घेऊन तुम्ही तो बघू शकता. इथे आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला इथे दिसत असेल एक तारी पाक आपला इथे तयार झालेला आहे. गॅस बंद करूयात आणि पाक उतरवून साईडला ठेवून देऊयात आणि आता बालुशाही बनवायला घेऊयात. पीठही आपलं तोपर्यंत मुरलेलं आहे. पीठ आपल्याला अशा पद्धतीने घेऊन असे लेयर्स तयार करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने एकावर एक असे ठेवून, जास्तही घट्ट करायचं नाही किंवा जास्त असा जोर लावून त्याला एकत्र करायला जायचं नाही. फक्त अगदी हलक्या हाताने आपल्याला असे लेयर्स तयार करायचे आहेत, म्हणजे छान असे बालुशाहीला आपल्या लेयर्स तयार होतात. पिठाचा गोळा अगदी आपण असा दाबून वगैरे मळतो तशा पद्धतीने याला मळायला जायचं नाही. फक्त हे असं एकत्र करून घ्यायचं हलक्या हाताने आणि नंतरच याची बालुशाही बनवायला घ्यायची, म्हणजे छान अशी बालुशाही आपली तयार होते. अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. आणि आता याची आपण बालुशाही बनवायला घेऊया. जेवढी छोटी किंवा मोठी हवी आहे त्या अंदाजाने तुम्हाला इथे पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हा गोल करून घ्यायचा आहे, जास्तही मळायचा नाही. आणि अशा पद्धतीने आपल्याला मध्ये होल करून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला अजून एक बनवून दाखवते. अगदी हलक्या हाताने हा एकत्र करायचा आणि फक्त हलक्या हातानेच प्रेस करायचा मध्ये थोडासा आणि होल करून घ्यायचा आहे. जास्त जोर लावायचा नाही, नाहीतर याला लेयर्स पडणार नाहीत. अशा पद्धतीने इथे मी आता बनवून घेते. इथे मी 4 ते 5 ह्या बालुशाही बनवून घेतलेल्या आहेत, जास्त बनवून ठेवायच्या नाहीत. आता आपण ही तळून घेऊयात. तेल इथे मी आधी गरम करण्यासाठी ठेवून दिलं होतं. तेल आपल्याला अगदी कडकडीत गरम करायचं नाही, हलकं गरम आपल्याला तेल हवं आहे. बालुशाही सोडल्यानंतर असे हलके हलके बुडबुडे आले पाहिजेत. जास्त गरम केलं तर तुमच्या बालुशाहीला लेअर सुटणार नाही, त्यामुळे तेलाचं टेम्परेचर अगदी कमी हवं आहे आपल्याला आणि कमी गॅसवरतीच आपल्याला ही तळून घ्यायची आहे. जोपर्यंत तिची ती वरती येत नाही तोपर्यंत आपण याला हात लावायचा नाही, उलटवायची नाही. अगदी हलकी तळल्यानंतरच आपल्याला हे उलटवून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता त्याची साईज बदललेली आहे, थोड्याशा फुगलेल्या आहेत आणि कलरही चेंज झालेला आहे. आणि आता आपण ही पलटवून घ्यायची आहे आणि छान अशी ही बदामी रंगावरती आपल्याला तळून घ्यायची आहे. बालुशाही तळण्यासाठीच थोडासा वेळ लागतो, यामुळेच आपली बालुशाही छान अशी लेयर्सदार तयार होते. त्यामुळे तळताना अजिबात गडबड करायची नाही आणि गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही. छान अशी तिला एकसारख्या रंगावरती कमी गॅसवरतीच आपल्याला ही तळून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता छान असा बालुशाहीला आपला कलर आलेला आहे, छान अशी ही तळली गेलेली आहे. आता आपण ही काढून घेऊयात आणि लगेचच आपल्याला ही पाकामध्ये टाकायची आहे. पाक आपला हलका गरम असला पाहिजे, एकदम कोमट असा, जास्त गरम नसावा पाक, कारण की आपली बालुशाही गरम आहे, त्यामुळे आपल्याला पाक हा कोमट हवा आहे.
पाक आणि बालुशाही दोन्हीही गरम असेल तर बालुशाही आपली मऊ पडेल, त्यामुळे पाक आपल्याला कोमट असायला हवा आणि बालुशाही एकदम गरम म्हणजे छान अशी पाकामध्ये ती मुरली जाते, रसरशीत होते. एक 5-5 मिनिटांनी आपल्याला हिला पलटवून घ्यायची आहे. 10 ते 15 मिनिटं आपल्याला बालुशाहीला पाकामध्ये ठेवून द्यायची आहे. 5 मिनिटं झाल्यानंतर मी ही पलटवून घेत आहे, म्हणजे छान अशी ही पाकामध्ये मुरली जाईल. उरलेली ही बालुशाही आपण आता तळून घेऊयात. इथे मी दुसरी बॅच तळण्यासाठी सोडलेली आहे. एक साईडून तळून झालेली आहे, पलटवून घेऊयात. दुसरी बॅच तळताना जर तेलाचं तापमान जर जास्त वाटत असेल तुम्हाला तर गॅस बंद करायचा आहे. तेल थोडं थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतरच दुसरी बॅच आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे. इथे पहिली बॅच आहे ती आपली पाकामध्ये व्यवस्थित मुरलेली आहे. छान अशी बालुशाही रसरशीत झालेली आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित पाक इथे मुरलेला आहे. आता आपण हे काढून घेऊयात. इथे आपली ही दुसरी बॅचसुद्धा छान अशी तळली गेलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता किती छान याला लेअर सुटलेले आहेत. मस्त आपली बालुशाही तयार झालेली आहे. ही तळली गेलेली बालुशाही आता आपण काढूयात आणि पाकामध्ये लगेचच टाकून द्यायची आहे, म्हणजे छान अशी ही पाकामध्येही मुरली जाते. 10 ते 15 मिनिटं आपल्याला ही पाकामध्ये मुरण्यासाठी ठेवून द्यायची आहे. पाक मुरल्यानंतर तुम्ही बघू शकता की बालुशाहीचा कलर किती चेंज झालेला आहे. तुम्हाला लगेचच समजून येईल की याच्यामध्ये पाक मुरला आहे की नाही ते. तुम्ही बघू शकता किती छान याने पाक केलेला आहे. मस्त अशी बालुशाही तयार झालेली आहे. काढून घेऊयात. मस्त अशी आपली ही रसरशीत बालुशाही तयार झालेली आहे. एकदम परफेक्ट प्रमाणासोबत मी सांगितलेली आहे. तुम्ही जर परफेक्ट प्रमाण वापरून जर ही बालुशाही बनवली तर एकदम परफेक्ट तयार होणार, अजिबात फसणार नाही, मस्त तयार होईल एकदम रसरशीत अशी. इथे मी तुम्हाला एक तोडूनही दाखवते. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी बालुशाही आपली तयार झालेली आहे. एकदम आतपर्यंत पाक गेलेला आहे, एकदम रसरशीत अशी तयार झालेली आहे. जर तुम्हाला बालुशाहीवरती साखर तयार झालेली हवी असेल तर तुम्ही पाक थोडासा अजून शिजवा, म्हणजे 2 तारी पाक तयार करा, म्हणजे त्या पद्धतीची ही बालुशाही तयार होईल. मी सांगितलेलं प्रमाण जर वापरून तुम्ही बालुशाही बनवली तर एकदम परफेक्ट बालुशाही तुमची तयार होईल, अजिबात फसणार नाही. मस्त अशी रसरशीत बालुशाही तयार होईल. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.